तुला जन्माची, सांग होशील का माझी नवरी.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा हा जबरदस्त केला आहे, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त केला आहे. डेमो बघून तुम्ही समजला असाल. ओके, तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला एडिट करण्यासाठी Capcut Pro ॲप्लिकेशनची गरज लागेल. हे तुम्हाला प्रो व्हर्जन कुठून मिळेल? आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती आहे तर टेलिग्राम इन्स्टॉल करून घ्या आणि चॅनलला जॉईन करून घ्या. एरर येत असेल तर तुम्ही इथे सर्च करून घ्यायचं इथं. ओके, आणि कुठलेही सुपर ओपन आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, आणि जस्ट आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट देखील करून टाका. ओके, जबरदस्त. तर अशा पर न्यू प्रिसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजकाल कमेंट देखील करणार आणि Instagramमध्ये तुम्ही मेन्शन देखील करणार, मेन्शन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या. ओके, तर अशा प्रकारे मी हे करून घेतो इथं. ओके, एकदम सिम्पल आहे आजचा व्हिडिओ. ओके, काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इथे ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला फक्त आता बीट द्यायचे आहेत, न इकडे तिकडे बघता येते तुम्ही इकडं. ओके, तर आता बीट देण्यासाठी काय करायचं, तुम्हाला थोडं अशा प्रकारे यायचं आहे, आपण बीट द्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता इथं बरोबर यायचं आहे. एक सेकंदावरती आल्यानंतर तुम्ही पुढे यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ते तुम्ही बघून अशा प्रकारे बीट देऊ शकता. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे कशा प्रकारे बीट देत आहे. ओके, तर बरोबर मी तीन सेकंदावर पण बीट दिलेलं आहे. परत न्यायचं आपण तीन सेकंदावरती दिल्यानंतर परत न्यायचं आहे पाच सेकंद. ओके, आणि लाईक आणि कमेंट एवढं महत्त्वाचं करा मित्रांनो, कारण का व्हिडिओ बनवायला खूप रिस्की लागतं मग. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी बरोबर सात सेकंदावरती पण देतो. सात सेकंदावरती दिल्यानंतर परत न्यायचं आहे दहा सेकंदावरती. ओके, दहा सेकंदावरती आल्यानंतर परत न्यायचं आहे थोडं पुढे इकडे तेरा सेकंदावरती यायचं आहे. ओके, तेरा सेकंदावरती आल्यानंतर परत नाही यायचं आहे पंधरा सेकंदावरती. पंधरा सेकंदावरती आल्यानंतर परत थोडं पुढे यायचं इथं अठरा सेकंदावरती. ओके, आता काय करायचे, तुमचे स्वतःचे इथं हे करायचे, आपण फोटो ॲड करायचे. या व्हिडिओवरती क्लिक करून रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी मटेरियलमध्ये फोटो ते ॲड करू शकता किंवा तुमच्या स्वतःच देखील ॲड करू शकता. ओके, तुमची मर्जी. ओके, तर मी इथं फोटो आहे ते इथं ॲड करून घेतो एक फो फोटो. ओके, आणि याला प्रत्येक बीटमध्ये आता कट करत जायचं आहे आपल्याला.
आता बरोबर ॲडजस्ट करून घेऊया. ओके, तर आपण इथं बरोबर बीटपाशी अशा प्रकारे ॲड करून घेऊया आणि इथं आपण इथं थोडं बरोबर ॲड करून घेऊया आणि प्लीज नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे कट करत जायचं आहे. मी पटापट अशा प्रकारे लास्टपर्यंत कट करून घेतो. बघू शकता अशा प्रकारे एकदम खतरनाकपणे अशा प्रकारे व्हिडिओ आता चालला आहे. ओके, आणि याचा पार्ट वन बघितल्यानंतर बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तेव्हा देखील अजून पार्ट बघितलं बघून घ्या. आता मी इथं फोटो चेंजेस करणार आहे. या दोन नंबरचा फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे करून घेतो लास्टपर्यंत. ओके, लास्टपर्यंत घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. तुमचं इंटरनेट आहे ते चालू करून ठेवायचं आहे. ओके, इंटरनेट चालल्यानंतर सुपर पेन कनेक्ट करून घ्या एक वेळेस. ओके, मी कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर मित्रांनो बघू शकता मी इथे कनेक्ट करून घेतलेले सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घेतलेले आहे, बघू शकता. आणि तुम्हाला अडचण येत असेल, कनेक्ट करता येत नसेल तर कमेंट करा, आपण व्हिडिओ बनवूया डिटेलमध्ये. ओके, आणि चार पाच वेळा तर ट्राय करून बघा. ओके, तर काय करायचं तुम्हाला आता CapCut Pro application open करून घ्यायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर बघू शकता तिकडं मी हे केलं आहे. आता इफेक्टचा माझा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतो. ओके, नाही तर तुम्ही म्हणशील हिनं लगेच फक्त इफेक्ट लावून दिलं, तसं काय नाही. ओके, तर काय करायचं सर्वात आधी इथे एक नंबरचा फोटो आपल्याला सोडायचा आहे, ॲनिमेशन आपण बघायचं आहे. ओके, सर्वात आधी एक नंबरचा फोटो सोडायचा आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर थोडा वेट घेईल. ओके, तर कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक करून घेतल्यानंतर आता तुम्हाला जे जे मी स्क्रीनवरती नावे दाखवेन तसं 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 तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. सर्वात पहिला इफेक्ट आहे बघू शकता थ्री डी कार्ड टू हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, स्क्रीनवरती देखील दाखवलं असेल का अडचण नाही. ओके, तर पुढे यायचं दोन नंबरच्या फोटोवरती कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. झूम टू हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. परत तिसरा फोटोला यायचं, तसंच थ्री डी कार्ड किती आहे बघू शकता, three D card three. Okay, three D card थ्रीच आहे. पुढच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे मी एक हा इफेक्ट दिलेला आहे स्क्रीनवरती, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर ओकेवर टच करा. पुढे या पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करा. केल्यानंतर परत न थोडं लेट गेलं. Okay, three D card four हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, पुढच्या फोटोवरती यायचं आहे, इथे काय हा इफेक्टच नाही, हा इफेक्ट सोडा. परत मग पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर तसंच हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. परत यायचं लास्टला, लास्टला नंतर तुम्हाला इथं कॉम्बोवरती एक नंबरला हा इफेक्ट भेटेल. तुम्हाला इफेक्ट मागं पुढे दिसतील, माझ्या पहिल्यांदा दिसतील तसं काय नाही, मागं पुढे तुमच्यात पण दिसतील. ओके, तर मी ॲड केला आहे. आता आपण ॲनिमेशन बघायचं, त्याआधी लाईक सबस्क्राईब कमेंट करा. ओके, तर एक नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला इथे ॲन व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे. इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती हा इफेक्ट भेटून जाईल तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेला आहे. इथं ओके टच करा. परत हा एक फोटो सोडा. परत दुसऱ्या फोटोवरती या बॉडी पिक्सवरती क्लिक करा, ग्रीन लँगवरती ग्रीन लँगवरती आल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. तर तुम्ही ॲड करून घ्यायचा, कलर ठेवू शकता. ओके, तर हा सोडायचा, पुढे पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बॉडी इफेक्ट्स आहे ग्रीन लँगवर ग्लोइंग लाईनवरचा. ओके, तिथे ॲड करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवायला लागली, काय अडचण नाही. पण पुढे यायचं, इथं तुम्हाला पेस्ट फिंगर नावाचा एक पेट भेटेल नाही क्लिपमध्ये इथं भेटून जाईल. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, व्यवस्थित अशामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता इथं दोन आहेत. ओके, सर्वात आधी टिपरवरती क्लिक करून रिप्लेसेबलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पेस्ट फिंगर सॉरी पेस्टमध्ये यायचं आहे आणि मिरर थ्री इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. सेटिंग बघू शकता, इथे फेजर आहे ते कमी करा आणि व्हर्टिकल आहे तुमच्या हिशोबाने ॲड करून ठेवा. इथं ठेवा, वाढवून घ्यायचं आहे. परत याचं इथं इफेक्टवरती क्लिक करून इथं तुम्हाला बटरफ्लाय, बटरफ्लायमध्ये तुम्हाला खूप सारे बटरफ्लाय मिळतील. हा बटरफ्लाय तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड एका बीटमध्ये ठेवायचा आहे. परत नाही ते पुढं तुम्हाला इथं परत हा body effect body effect mechanical mechanical effect इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके, झाल्यानंतर काय करायचं, हा ते सेटिंग बघू शकता एक्सपोर्टची, इथं बरोबर सेटिंग इथं ठेवायची आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनो गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघितलं चॅनल ते बघत राहा. तर पुढे.